5वी स्कॉलरशिप इंग्लिश chapter 6 writing opposite words परीक्षेत विचारले जाणारे chapter 6 मधील क्वेश्चन नंबर 3 या ठिकाणी आपण त्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूयात. Choose the correct option word from the underlined words in each sentence. म्हणजे या ठिकाणी जे अंडरलाईन केलेले आहेत, अधोरेखित केलेले आहेत, त्या शब्दासाठी विरुद्धार्थाचा शब्द या ठिकाणी आपल्याला अपोजिट म्हणजे करेक्ट, करेक्ट अपोजिट म्हणजे योग्य अपोजिट वर्ड, विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. करेक्ट म्हणजे बरोबर, चूज म्हणजे निवडणे, अंडरलाईन म्हणजे अशी अंडरलाईन केलेली रेष जी असते त्याला आपण अंडरलाईन म्हणतो. पहा, I had light food, light, light ह्या ठिकाणी लाईटला अंडरलाईन केलेला आहे. पहा, मग लाईटचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? लाईट म्हणजे हलका, सिंपल म्हणजे साधा, मग हे होतो का? नाही. ब्राईट म्हणजे असं भडक, स्मॉल म्हणजे लहान, हेवी म्हणजे जड. पहा या ठिकाणी लाईट म्हणजे हलका आणि हेवी म्हणजे जड, म्हणून पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. यानंतर पहा आपला दुसरा प्रश्न काय आहे म्हटलेला आहे, Always always obey the rules. म्हणजे या ठिकाणी पहा, always obey the rules म्हणजे ओबे म्हणजे आज्ञाधारक, मग आज्ञाधारकच्या विरुद्ध डिसओबे. ऑर्डर म्हणजे दुसऱ्यांना ऑर्डर देणे किंवा काम सांगणे असं म्हणतो आपण, त्याला ऑर्डर देणे म्हणतात. रूड म्हणजे उद्धट आणि पॉलिट म्हणजे नम्र. शब्दाचे अर्थ सुद्धा तुम्ही लिहून घेत चला. म्हणून डिसओबे पर्याय क्रमांक 2. डिसओबे म्हणजे काय? ओबे म्हणजे आज्ञाधारक आणि डिसओबे म्हणजे आज्ञा न पाळणारा, म्हणून डिसओबे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. यानंतर पाहणे तिसरा प्रश्न आपला, Be polite to all. Be polite to all म्हणजे सगळ्यांशी नम्रतेने वागा असा प्रश्नाचा या अर्थ होतो वाक्याचा. हंबल म्हणजे हंबल. यानंतर अँग्री म्हणजे रागावलेला.
पोलाईट म्हणजे काय होतं? नम्र. मग याविरुद्ध काय आहे? प्राऊड. प्राऊड म्हणजे पण येत नाही. रूड, रूड म्हणजे उद्धट. नम्र आणि उद्धट, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. यानंतर पहा चौथा प्रश्न आपला. I forgot my homework. Forgot, forgot म्हणजे विसरणे. मी होमवर्क करायचं विसरलो किंवा विसरले. मी होमवर्क करायचं विसरले. Heard, remember, remember, forgot म्हणजे विसरणे आणि रिमेंबर म्हणजे आठवणे. थॉट म्हणजे विचार आणि पास्ट, पास्ट म्हणजे भूतकाळ आहे का नाही? म्हणून पहा, फॉरगॉट म्हणजे विसरणे आणि रिमेंबर म्हणजे आठवणे. म्हणून याचं उत्तर काय येईल? विरुद्धार्थी शब्द अपोजिट वर्ड्स रिमेंबर, म्हणून पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. यानंतर पहा पुढचा प्रश्न आपला. Open your book, तुमचे पुस्तक उघडा. ओपनच्या विरुद्ध क्लोज आहे का? हो का? पहा इथं या ठिकाणी आहे पहा. टच म्हणजे आपण स्पर्श करणे, थ्रो म्हणजे फेकणे आणि लिव्ह म्हणजे जाणे. लिव्ह म्हणजे जाणे, सुट्टीवर जाणे वगैरे आपण असं म्हणतो पहा, आहे की नाही? म्हणून पर्याय क्रमांक 3 क्लोज म्हणजे ओपनच्या विरुद्ध क्लोज, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. यापुढील सर्व चॅप्टर वाईज प्रश्न या ठिकाणी यश प्रज्ञा चॅनलवर इंग्लिश या विषयाचे घेतलेले आहेत. 5वी स्कॉलरशिप नवनीत या पुस्तकातील चॅप्टर वाईज सर्व क्वेश्चन तुम्हाला यश प्रज्ञा चॅनलवर भेटून जातील. तर अवश्य तुम्ही यश प्रज्ञा चॅनलला भेट द्या. तुमचा स्कॉलरशिपचा सर्व विषयाचा अभ्यास यश प्रज्ञा चॅनलवर होणार आहे. तर तुम्ही यश प्रज्ञा चॅनलवर सर्व विषयाचा अभ्यास करून स्कॉलरशिपमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या पहिला दुसरा क्रमांक मिळवू शकता. तर दररोज तासिका यश प्रज्ञा चॅनलवरची करत चला. धन्यवाद.